नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत पिंपरी-चिंचवड शहर पोलीस शिपाई 2024 प्रश्नपत्रिका. तर त्या प्रश्नपत्रिकेचा आज भाग तिसरा आहे आणि त्यामधील आपण मराठी व्याकरण आणि जी.केचा अभ्यास सविस्तर करत आहोत. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. तर मित्रांनो, प्रश्न 21वा असा आहे, विभक्ती ओळखा. आजच मी गावाहून आलो. तर या वाक्यातील आपल्याला विभक्ती ओळखायला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंचमी. तर आजच मी गावाहून आलो या वाक्यातील पंचमी विभक्ती आलेली आहे ती कशी? तर ऊन हुन हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. तर मित्रांनो, विभक्तीचे एकूण प्रकार 8 आहेत व कारकार्थ 6 आहेत. सप्तमीचे प्रत्यय कोणते आहेत? त इ आ, त इ आ. संबोधनला एक वचनामध्ये प्रत्यय नाही आणि अनेक वचनाला प्रत्यय नो आहे. तर प्रथमाला देखील प्रत्यय नाही. दोन्ही वचन एक वचनामध्ये देखील प्रत्यय नाहीत आणि अनेक वचनामध्ये देखील प्रत्यय नाहीत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, त्याने आपणहून गुन्हा कबूल केला. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो, त्यांनी आपण या शब्दाची जात ओळखायला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आत्मवाचक सर्वनाम. तर हे वाक्यामध्ये आपण जे आलेलं आहे ते आत्मवाचक सर्वनाम आहे. त्याने आपणहून गुन्हा कबूल केला. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताल की हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर आत्मवाचक सर्वनाम आणि पुरुषवाचक सर्वनामामध्ये एवढाच फरक आहे की आत्मवाचक सर्वनाम हे सर्वनामाच्या सोबतीने येते. उदाहरणार्थ या ठिकाणी त्याने हे सर्वनाम आलेलं आहे, नंतर आपण आलेलं आहे. परंतु पुरुषवाचक वाक्याच्या आरंभी आपण येते अगोदर, आपण अगोदर येते. तर वाक्याच्या अगोदर आपण जर असतं तर आपण म्हटलं असतं की हे पुरुषवाचक सर्वनाम आहे, परंतु आपणच्या अगोदर हे सर्वनाम आलेलं आहे, त्यामुळे हे आत्मवाचक सर्वनाम आहे. कधीही आपण हे सर्वनामाच्या सोबतीनेच येते, तर हे आत्मवाचक सर्वनाम आहे. तर मित्रांनो, सर्वनामाचे एकूण प्रकार, मुख्य प्रकार 6 आहेत.
पुरुषवाचक सर्वनामाचे पुरुषवाचक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम आणि प्रश्नार्थक सर्वनाम असे एकूण 6 प्रकार आहेत. आणि पुरुषवाचक देखील 3 प्रकार पडतात, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. तर मित्रांनो, आपण याची रचना स्वतः अशी केली तर ते स्वतःवाचक सर्वनाम किंवा आत्मवाचक सर्वनाम असते. पुढे आहे, शब्दांच्या 8 जातीपैकी अविकारी नसलेली जात ओळखा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विशेषण. तर मित्रांनो, विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय याचा आपण टॉपिक घेतलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. तर एकदा तुम्हाला परत सांगतो, विकारी म्हणजे काय, तर ज्यामध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होतो त्यास विकारी किंवा सव्यय असे म्हणतात. आणि ज्यामध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही त्यास अविकारी असे म्हणतात. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय यामध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होत नाही म्हणून याला अविकारी किंवा अव्यय असे म्हणतात. तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यामध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होतो म्हणून याला सव्यय किंवा विकारी असे म्हणतात. तर शब्दाच्या 8 जातीपैकी 4 विकारी आहेत आणि 4 अविकारी आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर करारामधील खालीलपैकी कोणती प्रमुख तरतूद नव्हती? हे मित्रांनो तुम्ही पर्याय घेऊन पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रशासकीय कामाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग असावा ही तरतूद नव्हती, बाकी सर्व तरतुदी होत्या. तर कोणत्या कोणत्या तरतुदी होत्या की मुंबई मध्य प्रांत व हैदराबाद राज्यातील सर्व सलग मराठी भाषिकांचे एक राज्य म्हणून मुंबई ही त्याची राजधानी बनवावी ही देखील तरतूद होती. तसेच या राज्याचे उच्च न्यायालय मुंबई व नागपूर येथे असावे ही देखील तरतूद होती. तसेच नागपूर ही नव्या राज्याची उपराजधानी करून दरवर्षी राज्य विधिमंडळाचे किमान एक अधिवेशन येथे भरावे या तरतुदी नागपूर करारामध्ये होत्या. तर प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग असावा ही तरतूद नव्हती. बाकी सर्व 3 तरतुदी नागपूर करारामध्ये होत्या.
तर मित्रांनो, नागपूर करार कधी झाला? तर नागपूर करार हा 28 सप्टेंबर 1953ला झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, सन
2023ची
परिषदे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत. तर सन 2023ला जी-20 परिषदेचे अध्यक्षपद हे भारत देशाकडे होते. तर मित्रांनो, G20 18वे शिखर परिषद 2023मध्ये नवी दिल्ली येथे पार पडली. तसेच G20 अध्यक्षपद कालावधी 1 डिसेंबर 2022 ते 30 नोव्हेंबर 2023 इतका होता. तसेच 2024 या सालासाठी G20चे अध्यक्षपद ब्राझीलकडे देण्यात आले. 2024चे G20चे अध्यक्षपद ब्राझीलकडे देण्यात आले. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख निवडा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 13 एप्रिल, जनरल डायर. तर मित्रांनो, 13 एप्रिल 1919ला पंजाबच्या अमृतसर शहरात असलेल्या जालियनवाला बागेत जमलेल्या जमावावर इंग्रज अधिकारी जनरल डायरने गोळीबार घडवून आणला. कोणी? जनरल डायरने पंजाबमधील अमृतसर शहरामध्ये जमलेल्या जमावावर जनरल डायर यांनी 13 एप्रिल 1919ला गोळीबार घडवून आणला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने खालीलपैकी कोणती मोहीम राबवली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आदित्य L1. सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने आदित्य L1 ही मोहीम राबवली. तर आदित्य L1 हे सौर वातावरणाचा अभ्यास करणारे एक कोरोनाग्राफी अंतराळयान आहे. याची रचना भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने केलेली आहे. कोणी? इस्रोने केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्याही नाही तसेच संयुक्त संख्याही नाही?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1. तर 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तसेच 1 ते 100 दरम्यान एकूण किती मूळ संख्या आहेत? तर 25. 1 ते 100 दरम्यान एकूण 25 मूळ संख्या आहेत. तसेच दोन्ही ही एकमेव संख्या अशी आहे ती समूळ संख्या आहे. दोन्ही ही संख्या समही आहे आणि मूळही आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फोर्स वन. तर फोर्स वन हे 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर NSGच्या धर्तीवर फोर्स वनची स्थापना दहशतवादी विरोधी युनिट म्हणून करण्यात आलेली आहे. 26/11च्या जो 26/11ला हल्ला झाला त्यानंतर NSGच्या धर्तीवर, कशाच्या? NSGच्या धर्तीवर फोर्स वनची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोव्हिएत युनियन. तर भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पास सोव्हिएत युनियन या देशाचे सहाय्य लाभलेले होते. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपली पिंपरी-चिंचवड शहर पोलीस शिपाई 2024 प्रश्नपत्रिकेची ही सिरीज तुम्ही मित्रांनो कंटिन्यू पाहत राहा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.